नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांच्या अटकेविरोधात सोलापुरात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्या अन्यायकारक अटकेविरोधात आणि हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबविण्यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. निवेदनात चिन्मय कृष्णदास यांची विना अट सुटका करावी, हिंदू अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी पावले उचलावीत, तसेच संयुक्त राष्ट्रांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली. याशिवाय भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करण्यासाठी पुढाकार घ्यावा असेही समितीने सुचविले आहे. यावेळी चंद्रशेखर वारद, मुकुंद कुलकर्णी, राजशेखर गुंड, किशोर पोकाळे, राजेंद्र पलनाटी आणि दत्तात्रय पिसे उपस्थित होते. समितीने हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबविण्यासाठी तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. महसूल विभागाचे तहसीलदार दिनेश पारगे यांनी निवेदन स्वीकारले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागण्या पोचविण्याचे आश्वासन दिले.
हिंदू अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही सरकारवरती आहे, ती जाणून घ्यावी. आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप यातमध्ये करावा आणि बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.